नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, अर्थमंत्री तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्प सादर करतील. या अर्थसंकल्पात सरकार काही महत्त्वाच्या घोषणा करू शकते, ज्यामध्ये N P S अंतर्गत हमी परताव्याचा समावेश असू शकतो. भारतीय निवृत्तीवेतन व्यवस्थेत विरोधी पक्ष आणि केंद्र सरकार यांच्यात खोल विभाजन रेषा आहे, विशेषतः पेन्शन योजनांबाबत. विरोधकांनी जुन्या पेन्शन योजनेला दीर्घकाळ पाठिंबा दिला आहे, तर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना चांगली पेन्शन देण्यासाठी राष्ट्रीय पेन्शन योजनेत सुधारणा करण्यावर भर दिला आहे. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार या संदर्भात काही महत्त्वाच्या घोषणा करू शकते, ज्यामध्ये N P S अंतर्गत हमी परताव्याचा समावेश असू शकतो. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार या बदलांतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन मिळण्याची शक्यता आहे. O P S किंवा N P S एक सखोल विश्लेषण. जुनी पेन्शन योजना, जी एक परिभाषित लाभ योजना आहे, कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून मिळतात, कोणत्याही वैयक्तिक योगदानाशिवाय. दुसरीकडे N P S ही एक परिभाषित योगदान योजना आहे, जिथे कर्मचारी आणि सरकार दोघेही गुंतवणूक करतात आणि परतावा बाजाराच्या कामगिरीवर अवलंबून असतो. सरकारी धोरणांमध्ये नवीन दिशा. सध्याच्या मोदी सरकारने O P S परत करण्याला समर्थन दिलेले नाही, परंतु त्याऐवजी N P S अधिक आकर्षक आणि फायदेशीर बनवण्याच्या दिशेने काम केले आहे. दोन हजार तेवीसमध्ये वित्त सचिव टी व्ही सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीचा हा प्रमुख उद्देश होता. या समितीने आंतरराष्ट्रीय पद्धतीचा आणि आंध्र प्रदेश सरकारच्या पेन्शन धोरणाचा अभ्यास केला आहे, जेणेकरून N P एसमध्ये हमी परताव्याची शक्यता वाढवता येईल. अंदाजपत्रक दोन हजार तेवीसच्या अपेक्षा. तेवीस जुलै रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून मिळण्याच्या शक्यतेसह N P एसमध्ये महत्त्वाच्या सुधारणांची घोषणा सरकारकडून अपेक्षित आहे. हे पाऊल कर्मचाऱ्यांची भविष्यातील आर्थिक सुरक्षा केवळ मजबूत करणार नाही, तर पेन्शन प्रणाली अधिक स्पर्धात्मक आणि न्याय्य होईल याची देखील खात्री करेल. सरकार आणि विरोधक यांच्यात तणाव. विरोधी पक्षांच्या अनेक राज्य सरकारांनी O P S पुन्हा लागू करण्याच्या दिशेने पावले उचलली आहेत, ज्यामुळे केंद्र आणि राज्यांमधील राजकीय फूट ठळक झाली आहे. या विभागांचा आगामी अर्थसंकल्पावर कसा परिणाम होईल आणि सरकारच्या सुधारणा विरोधी पक्षांच्या चिंता दूर करू शकतील का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.